नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया हवामान अंदाज. गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रात जोराने वारे वाहत आहे. हे वारे ताशी 20, 25, 30 किलोमीटर वेगाने वाहताना विविध भागात दिसत आहे. ज्या त्या भागात वाऱ्याचा वेग कमी जास्त असू शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये या वाऱ्याचा वेग कमी झाल्याशिवाय पाऊस येण्याची चिन्हे दिसून येत नाहीत. अनेक मॉडेल आपणाला दिनांक 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलैपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये सर्वदूर असा पाऊस दाखवत नाहीत. फक्त पाऊस घाटमाथ्यावर दिसून येतो, तो सुद्धा मुसळधार स्वरूपाचा नाही, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा आहे. 2 जुलैला कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्राचे काही जिल्हे, उत्तर महाराष्ट्र काही जिल्हे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रकारचा पाऊस दिसून येतो. तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली या जिल्ह्यातील काही ठिकाणी विरळ स्वरूपामध्ये स्थानिक वातावरण बनून पाऊस येऊ शकतो. इतरत्र वारे वेगाने वाहताना दिसेल. जोपर्यंत सोलापूर, सांगली जिल्ह्यात वाऱ्याचा वेग कमी होत नाही तोपर्यंत मोठ्या स्वरूपाचा पाऊस येण्याची चिन्हे दिसून येत नाहीत. तसेच सांगोला, मंगळवेढा, जत या भागात वाऱ्याचा वेग जास्त आहे. या वाऱ्याचा वेग कमी झाल्याच्या नंतर हलका ते मध्यम तसेच मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिनांक 5-6 तारखेच्या पुढे दिसून येऊ शकतो. तसेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोलापूर शहर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, अक्कलकोट या भागात पाऊस आपणाला दिसत आहे. तसेच धाराशिव, लातूर या भागात सुद्धा पाऊस दिसून येईल. मंगळवेढा, सोलापूर तसेच आजूबाजूचा परिसर, बार्शी, करमाळा, वेळापूर या भागात हलक्या ते मध्यम सरी स्थानिक वातावरण म्हटलं तर दिसून येऊ शकतात. इतरत्र मंगळवेढा, सांगोला, जत, कवठे महांकाळ या भागात स्थानिक वातावरण म्हटलं तर हलक्या स्वरूपाच्या सरी दिसून येऊ शकतात. 2 जुलैला इस्लामपूर, आष्टा, वाळवा या भागात थोड्याफार हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. धन्यवाद. साधे माणसं हवामान अंदाजाला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.